चालता बोलता जागर संविधानाचा या उपक्रमांतर्गत आज आपण आलेलो आहोत माळशिरस तालुक्यातील पिलीव या गावामध्ये. तर पिलीव या गावामधील आज रोजी आठवड्याचा बाजार सुरू आहे आणि या आठवडे बाजारामध्ये या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आपल्यासोबत आहेत. सर, आपलं नाव सांगा.
Anand Patil, Piliv society chairman आहे सध्या.
चेअरमन आहे पाटील साहेब.
हा.
बघा, आम्ही तुम्हाला भारतीय संविधान किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी एकूण 3 प्रश्न विचारणार. जर त्या तिन्ही प्रश्नांची बरोबर उत्तरे दिले तर तुम्हाला आम्ही 10 ग्राम चांदीचं नाणं या ठिकाणी भेट देणार आहे. तुमच्यासाठी मी पहिला प्रश्न विचारतो. हे जे भारताचं संविधान आहे हे आपल्या देशाला कधी लागू झालं काय सांगता?
26 जानेवारी 1950 रोजी.
26 जानेवारी 1950 हे उत्तर अतिशय बरोबर आहे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर पाटील साहेब तुम्ही बरोबर दिलेलं आहे. आणखीन दोन्ही प्रश्नाचे उत्तर बरोबर दिले तर आम्ही तुम्हाला 10 ग्राम चांदीचं नाणं देणार आहोत.
तुमचा विश्वास आहे.
<laughs>
हो, अध्यक्ष.
तुमच्यासाठीचा दुसरा प्रश्न, भारतीय संविधान वाचले ना तुम्ही?
हो.
भारतीय संविधानामध्ये अस्पृश्यता नष्ट करणारा एक कलम आहे, ज्या कलमामुळे ह्या देशातली अस्पृश्यता कायमस्वरूपी नष्ट झाली, तर ते कलम कोणतं सांगता?
म्हणजे जात पात नष्ट करू.
नष्ट झाले म्हणजे जात पात मानणं किंवा शिवता शिवत मानणं हे कायद्यानं गुन्हा ठरवलं, असं ते कलम आहे. तर ते कलम कोणतं?
हं?
कलम कोणतं?
कलम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलंय साहेबांनी.
हो, पण कोणतं, किती नंबरचं?
हा. कलम नंबर 47 काहीतरी सत्य.
47.
हा.
पाटील साहेब, त्याचं उत्तर कलम 17 हे आहे. काय हरकत नाही, तुम्ही या कार्यक्रमात सहभागी झाला त्याबद्दल आभार आहे. Thank you. तर या पिलीव गावामध्ये आपण आहोत आणि या चालता बोलता जागर संविधानाच्या कार्यक्रमामध्ये पुढील स्पर्धक आहेत. सर, आपलं पूर्ण नाव सांगा.
प्रताप माधव मदने.
मदने सर, आपण काय काम करता?
मी पशुधन विकास अधिकारी आहे.
पशुधन विकास अधिकारी. बरं, आपलं म्हणजे शिक्षण काय झालं?
माझं BVSc AH झालेलं आहे, MVSc केलेलं आहे.
झालेलं आहे. बघा, आम्ही संविधानावरची किंवा बाबासाहेब आंबेडकरांविषयीचे 3 प्रश्न विचारणार. जर तिन्ही प्रश्नांची बरोबर उत्तर दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला या ठिकाणी भेट म्हणून देणार. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, भारताचं संविधान तुम्ही वाचलेलंच असेल किंवा अभ्यासात पण असेल तुम्हाला कधी. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न हा आहे की भारतीय संविधान ज्यावेळेस अस्तित्वात आलं सर, अस्तित्वात आलं त्यावेळेस मूळ संविधानात एकूण किती कलम होते? मूळ संविधान जे बाबासाहेबांनी लिहिलेलं होतं, जे 26 जानेवारी 1950 पासून आपल्याला लागू झालं.
एक्झॅक्टली सांगता येणार नाही, पण साधारणतः एक
प्रयत्न तरी करा.
250 ते 200, 100 ते 200 आसपास असतील.
100-200.
येस.
395 एवढी कलम त्याच्यामध्ये होते सर. काय हरकत नाही डॉक्टर साहेब, तुम्ही या कार्यक्रमात सहभागी झाला. आभार आहे. चालता बोलता संविधानाच्या या कार्यक्रमाअंतर्गत आपण आलो आहोत पिलीव गावामध्ये आणि पिलीव गावाचे रहिवासी असलेले आमचे सातपुते साहेब आपल्या सोबत आहेत. सातपुते साहेब, सगळ्यांना तर अगोदर तुमचं नाव सांगा पूर्ण.
रणजित दिगंबर सातपुते.
आपलं शिक्षण काय झालं सातपुते साहेब?
12वी पास.
12वी पास झालं. बघा, आम्ही तुम्हाला एकूण 3 प्रश्न विचारणार. जर तिन्ही प्रश्नांची बरोबर उत्तरे तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला या ठिकाणी भेट देणार आहोत. तुमच्यासाठीचा सोपा आणि पहिला प्रश्न, बाबासाहेब आंबेडकर यांचं जे प्राथमिक शिक्षण आहे पहिली ते चौथी, हे कुठं झालं?
सातारा येथे प्रतापसिंह हायस्कूल येथे.
साताऱ्याच्या प्रतापसिंह हायस्कूल येथे बाबासाहेबांचं प्राथमिक शिक्षण झालं होतं. हे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आमच्या सातपुते साहेबांनी बरोबर दिलेलं आहे. त्यांच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. तर या पिलीव गावामध्ये एक ही छोटी विद्यार्थिनी आपल्या सोबत आहे. दीदी, तुझं नाव सांग.
ओवी सचिन तेली.
ओवी, कितवीला आहे तू?
दुसरी.
दुसरीला आहे. तुला मी एकूण 3 प्रश्न विचारणार, जर बरोबर उत्तर दिली तर तुला हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही भेट देणार आहे. विचारू का?
हा.
बाबासाहेब आंबेडकर माहित आहेत का तुला? त्यांची जयंती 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 त्यांची जयंती कुठल्या तारखेला असते?
14 एप्रिल.
14.
14 एप्रिलला. 14 एप्रिल हे उत्तर या ओवीनं बरोबर दिलेलं आहे. ओवी, तू पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. तुझ्यासाठी मी दुसरा प्रश्न विचारणार आणि त्यानंतर तिसरा पण विचारणार. जर तिन्ही प्रश्नांची उत्तर बरोबर दिली ओवी तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही ओवीला देणार आहे. ओवीसाठी दुसरा प्रश्न, बाबासाहेब आंबेडकर यांचं पूर्ण नाव तुला सांगता येईल का? आठवून सांग. तू दुसरीला आहे, खूप लहान आहे, आम्हाला माहित आहे, म्हणून तुला सोपे प्रश्न विचार. तुला तिन्ही प्रश्न मी सोपेच विचारणार आहे. नाही सांगते ना? काय हरकत नाही. ओवी, पहिल्या प्रश्नाचं छान उत्तर दिलं होतं. Thank you. पिलीव गावच्या आठवडी बाजारामध्ये आपण आहोत आणि पिलीव गावच्या काही महिला नागरिक आपणासोबत या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. सगळ्यात अगोदर तर तुमचं नाव,
माझे नाव समीक्षा राघू करडे.
किती शिक्षण झालंय तुमचं?
मी आता 12वीत शिकत आहे.
12वी. सायन्स आर्टला?
आर्टला.
आर्टला. बघा, तुमच्यासाठी मी सोपे 3 प्रश्न विचारणार. जर बरोबर प्रश्नांची उत्तरे दिली तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल तुम्ही ऐकून आहे थोडंफार, अभ्यासात पण होते आपल्याला आणि बऱ्यापैकी आपण शिकलेलो पण आहे त्यांच्याविषयी. तर बाबासाहेब आंबेडकरांची जन्मतारीख काय सांगता? सोपा प्रश्न आहे, काल त्यांची जयंती झाली.
14 एप्रिल.
1900 1800 नाही सांगता येणार. सोपा प्रश्न आहे. आपल्याला मला वाटतं चौथीपासून बाबासाहेब शिकायला आहेत. नाही सांगता येणार, काय हरकत नाही, तुम्ही कार्यक्रमात सहभागी झाला.
No.
तर या पिलीव गावचे रहिवासी असलेले आमचे सुशीलजी आहेत. सुशीलजी, तुमचं पूर्ण नाव सांगा.
सुशील कुमार कोंडेबा करडे.
सुशील कुमार कोंडीबा करडे. काय शिक्षण झालं सुशीलजी आपलं आणि काय काम करता आपण?
BA. आता कोर्टात तुमच्या बरोबर असतो.
कोर्टात. तर हे आमच्यासोबत कोर्टामध्ये असतात. सुशीलजी, आम्ही तुम्हाला एकूण 3 सोपे सोपे प्रश्न विचारणार आणि बरोबर उत्तर दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठीचा पहिला आणि सोपा प्रश्न, भारताचं संविधान हे आपल्या देशाला लागू आहे आणि आपला संपूर्ण देश या संविधानाप्रमाणे चालतो, तर हे संविधान आपल्याला कधीपासून लागू झालं?
1947,
1947. मी तुम्हाला क्लू देतो, त्या दिवशी आपला प्रजासत्ताक दिवस साजरा केला जातो.
1950 का?
तारीख सांगा की.
आता 26 जानेवारी 1950,
जोरात सांगा की, बरोबर सांगताय. 26 जानेवारी.
1950.
या ठिकाणी सुशीलजींनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. 26 जानेवारी 1950 हे उत्तर बरोबर आहे. सुशीलजी, राहिलेल्या दोन्ही प्रश्नांची उत्तर तुम्हाला द्यायचे आहेत आणि 10 ग्राम चांदीचं नाणं जिंकायचं आहे. सुशीलजींसाठी दुसरा आणि सोपा प्रश्न. सुशीलजी, भारतीय संविधान, आता तुम्ही कोर्टात आहात, भारतीय संविधान आपण ऐकतोय, वाचतोय, बघतोय, तर हे भारतीय संविधान आपल्याला लागू झाल्यापासून त्याच्यामध्ये वेळोवेळी घटना दुरुस्ती होत गेल्या, अमेंडमेंट होत आल्या, तर आज मितीला, आज रोजी या भारतीय संविधानात एकूण किती दुरुस्त्या झाल्या, घटना दुरुस्त्या?
आता सांगता येणार नाही.
जनरल आहे, जनरल आहे.
नाही, ते माझ्या ध्यानात.
सुशीलजी रोज कोर्टात असतात, त्याच्यामुळे त्यांना सोपा प्रश्न विचारलेला आहे.
88 काय?
No.
100
नाही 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 नाही, चिटिंग नाही करायची, चिटिंग होणार नाही. येतंय तर येतंय, नाही तर नाही.
सांगितलं, 100 म्हणते ते मला.
100 हे उत्तर बरोबर नाही आहे. काय हरकत नाही, तुम्ही सांगा, पण तुम्हाला आम्ही नाणं देणार नाही.
24.
24 हे उत्तर सुद्धा बरोबर नाही, 48 पण नाही, तर त्याचं उत्तर आहे 105, 105. काय हरकत नाही सुशील या कार्यक्रमात सहभागी. चालता बोलता जागर संविधानाचा या कार्यक्रमांतर्गत आपण पिलीव गावामध्ये आहोत आणि पिलीव गावचे रहिवासी आपल्या सोबत आहेत. दादा, तुमचं नाव सांगा.
दादा रामचंद्र लोखंडे.
लोखंडे साहेब, काय शाळा वगैरे काय झाली?
दहावी झाली.
दहावी झाली.
होय.
काय हरकत नाही, मग तुम्ही 100% नाणं जिंकू शकता. आम्ही तुम्हाला सोपे सोपे 3 प्रश्न विचारणार.
आलं तर देणार, नाही तर नाही.
तुमची दहावी झाली म्हणून तुम्हाला पहिला प्रश्न विचारतो. हे जे आपल्या भारताचं संविधान आहे हे बाबासाहेबांनी लिहिलं आपण म्हणतो, काल त्यांची जयंती पण झाली, तर त्यांची जन्मतारीख काय सांगता येईल का?
झाली. नाही माहित, खोटं बोलणार नाही.
नाही सांगता येणार. नाही सांगता येणार.
नाही.
No.
काय हरकत नाही. लोखंडे साहेब या कार्यक्रमात सहभागी झाला त्याबद्दल आभार आहे. Thank you.
तर पिलीव गावचे दुसरे रहिवासी आपल्या सोबत आहेत. आपलं पूर्ण नाव सांगा.
केशव महादेव वाघमारे.
वाघमारे साहेब, आपलं शिक्षण काय झाले?
नववी दोन वेळा फेल.
नववी दोन वेळा फेल. काय हरकत नाही. आता सध्या काय काम करता तुम्ही?
मोटरेवाडी.
मोटरी वेडिंगचं काम करताय. काय हरकत नाही वाघमारे साहेब, आम्ही एकूण तुम्हाला तीन प्रश्न विचारणार. तिन्ही प्रश्नांची बरोबर उत्तर दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं देणार आहे. काय तुमच्यासाठी ह्या 10 ग्राम चांदीच्या नाण्यासाठीचा पहिला प्रश्न, हे जे भारताचं संविधान आहे, या संविधानाची जी प्रास्ताविका आहे, याची सुरुवात कुठल्या शब्दाने होते?
आम्ही भारताचे लोक.
आम्ही भारताचे लोक, we the people of India या शब्दांनी आपल्या संविधानाच्या प्रास्ताविकेची सुरुवात होते. या पहिल्या प्रश्नाचं उत्तर वाघमारे साहेबांनी बरोबर दिले. एकदा वाघमारे साहेबांसाठी जोरदार टाळ्या वाजवूया आपण सगळे. काय वाघमारे साहेबांसाठी दुसरा आणि सोपा प्रश्न, हे जे भारताचं संविधान आहे, हे संविधान ज्यावेळेस अस्तित्वात आलं त्यामध्ये एकूण किती कलम होते?
395.
395 हे उत्तर अतिशय बरोबर आहे. दोन्ही प्रश्नांची उत्तर या ठिकाणी वाघमारे साहेबांनी दिलेले आहेत.
विचारणार तुम्ही.
काही अवघड नाही, आम्ही सोपच प्रश्न विचारणार आहे. तुमच्यासाठीचा तिसरा आणि सोपा प्रश्न, भारताचं जे संविधान आहे या संविधानामध्ये अस्पृश्यता नष्ट करणारे कलम आहे, ज्या कलमामुळे अस्पृश्यता नष्ट झाली आणि ते कलम लागू झाल्यापासून अस्पृश्यता पाळणं हे कायद्यानं गुन्हा ठरवलं गेलं, तर ते कलम कोणतं? सोपा प्रश्न आहे बघा.
19.
19. ज्या कलमामुळं या देशातली अस्पृश्यता कायमची नष्ट झाली आणि अस्पृश्यता पाळणं कायद्यानं गुन्हा झाला, तर ते कलम वाघमारे साहेबांनी 19 हे उत्तर सांगितलेलं आहे. तर 19 हे उत्तर बरोबर नाही आहे, त्याचं उत्तर 17 हे आहे.
नाही.
तुम्ही दोन कलम पुढे गेला वाघमारे साहेब, नाहीतर हे 10 ग्राम कॉईन तुम्ही जिंकला असता. काय हरकत नाही या कार्यक्रमात. तर या पिलीव गावातील दुसरे रहिवासी आपल्या सोबत आहेत. सर, आपलं नाव सांगा.
आप्पासाहेब लोखंडे.
आपण गावचे सरपंच होता?
माजी सरपंच.
माजी सरपंच आहात आता.
हा हा.
कुठल्या वर्षापासून सरपंच होता?
2004 ते 2009.
2004 ते 2009 हे या ठिकाणी सरपंच म्हणून राहिलेले व्यक्तिमत्व आता आपल्यासोबत या कार्यक्रमामध्ये आहेत. लोखंडे साहेब, आम्ही तुम्हाला तीन प्रश्न विचारणार आहे. तिन्ही प्रश्नांची बरोबर उत्तरे दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहे. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, आपली जी ग्रामपंचायत निवडणूक होते, ती भारतीय संविधानाप्रमाणेच असते, भारतीय संविधानाप्रमाणेच असते. तर हे ग्रामपंचायतच्या निवडणुकीसाठी संविधानाप्रमाणे कमीत कमी किती वय लागतं उभं राहायला?
कमीत कमी वय वर्ष 18.
वय वर्ष उभं राहण्यासाठी 18 हे मतदानासाठी आहे.
18, 18 पूर्ण. 21 वर्ष.
21 हे उत्तर बरोबर आलेलं आहे, कारण संविधानाप्रमाणे ज्याचं वय 18 पूर्ण आहे त्याला मतदानाचा अधिकार आहे आणि ज्याचं वय 21 आहे पूर्ण त्याला निवडणुकीला उभं राहण्याचा अधिकार आहे. तर हे तुम्ही पहिल्या प्रश्नाचं उत्तर सरपंच साहेब बरोबर दिलेलं आहे. तुमच्यासाठीचा दुसरा आणि सोपा प्रश्न मी विचारणार आहे, संविधानावरचाच असेल. हे भारताचं जे संविधान आहे ना, भारताचं संविधान आपल्या देशाला लागू झालेलं आहे आणि हे लागू झाल्यानंतर ह्याच्यामध्ये वेळोवेळी दुरुस्त्या झालेल्या आहेत. तर ह्या देशामध्ये म्हणजे ह्या संविधानामध्ये, आपल्या देशामध्ये ह्या संविधानामध्ये जी शेवटची घटना दुरुस्ती झाली ती किती आहे? शेवटची 16 शेवटची आता रिसेंट मला वाटते 2023 ला झालेली आहे ती.
16व्या.
16 हे उत्तर नाही, मी तुम्हाला अजून संधी देतो सर, कारण तुम्ही पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं. आम्हाला वाटतं की हे 10 ग्राम चांदीचं नाणं तुम्ही जिंकावं.
29.
29 हे देखील उत्तर बरोबर नाही आहे सर. काय हरकत नाही, तुम्ही या कार्यक्रमात सहभागी झाला सर. आठवडी बाजारामध्ये आपण चालता बोलता जागर संविधानाचा हा कार्यक्रम करतोय, तर या गावामध्ये आसपासच्या गावातील नागरिक देखील आठवडी बाजारासाठी येत असतात. सर, आपण कुठून आलाय बाजारासाठी?
आम्ही बचेरी गावातून आलेलो आहे.
बचेरी गावातून आलाय.
बचेरी.
काय नाव सर आपलं?
रामचंद्र गोरड नाव आहे माझं.
रामचंद्र दामू गोरड.
दामू गोरड. हा, गोरड.
तर हे गोरड साहेब, तुम्ही बचेरी गावचे डेप्युटी सरपंच आहेत असं आता मला समजलं.
नाही नाही नाही, मी एकच सामान्य माणूस आहे.
सामान्य माणूस आहे.
सरपंच वगैरे कोण नाही, काय नाही.
युवा नेतृत्व आहेत, काय हरकत नाही. गोरड साहेब, आपलं शिक्षण काय झालं?
माझं ग्रॅज्युएशन झालं.
ग्रॅज्युएशन झालं. कशामध्ये केलं?
मराठीमध्ये केलं.
मराठीमध्ये केलं. तुमच्यासाठी मी एकूण 3 प्रश्न विचारणार. जर ते तिन्ही प्रश्नांची बरोबर उत्तर दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला आमच्या टीमच्या वतीनं भेट म्हणून देणार आहोत.
मी माझा प्रयत्न करतो.
100%.
जमतं.
तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न. आता तुम्ही स्पर्धा परीक्षा वगैरे कधी ट्राय केलेत का? नाही केलेला आहे, काय हरकत नाही. म्हणजे त्या अनुषंगानं मला प्रश्न विचारायला
ग्रामीण भागात राहणारी माणसं आहे आम्ही, शेतकरी कुटुंबातील आहे. त्या हिशोबाने प्रश्न यावेत अपेक्षा आहे. बघू तुम्ही आता कसं देताय.
100% तुम्हाला मी तिन्ही सोपेच प्रश्न विचारणार आहे. तुमच्यासाठीचा सोपा प्रश्न विचारतो. बाबासाहेब आंबेडकरांबद्दल तुम्ही वाचलं असेल, ऐकलं असेल, काल त्यांची जयंती पण झाली आणि भारतभर ती जयंती साजरी झाली. तर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतंत्र भारतामध्ये, स्वतंत्र भारताच्या पहिल्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते.
हो.
तर ते कोणत्या पदाचे मंत्री होते?
नाही काय सांगता येणार.
नाही सांगता येणार,
नाही सांगता येणार. दुसरा प्रश्न विचारा.
No.
काय हरकत नाही. मी तुम्हाला दुसरा प्रश्न विचारतो. बाबासाहेब आंबेडकर यांचं पूर्ण नाव तरी सांगता येईल?
नाही, ते पण नाही सांगता येणार.
नाही सांगता काय हरकत नाही.
No.
तुम्ही या कार्यक्रमात जागर संविधानाचा आव्हान करतोय. आपण पिलीव गावामध्ये आहोत. तर पिलीव गावचे माजी सरपंच साहेब आहेत. सरपंच हा, तर सर आपलं पूर्ण नाव सांगा.
अमोल श्रीधर मदने.
मदने साहेब, आपलं शिक्षण काय झालं?
शिक्षण 12वी झालं.
12वी झाले. आणि कधी ते कधी सरपंच होता तुम्ही?
मी 2014 ते 19 पिरियडमध्ये.
आता रिसेंट मध्येच होता तुम्ही, काय फार जुनं सरपंच आहे अशातला भाग नाही. आणि मला वाटतं यंग सरपंच होता तुम्ही बऱ्यापैकी तरी. हा? तर बघा, आम्ही काय करतोय की भारतीय संविधानाच्या जनजागृतीसाठी लोकांमध्ये जाऊन एकूण 3 प्रश्न विचारतोय संविधानाविषयी किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी. आणि जर बरोबर उत्तर दिलं तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही त्यांना भेट देतोय. आम्ही तुम्हाला 3 प्रश्न विचारणार. त्यातला पहिला प्रश्न, भारताचं संविधान तुम्ही वाचले तर त्या अनुषंगाने मी प्रश्न विचारतो. भारताचं जे संविधान आहे हे ज्यावेळेस अस्तित्वात आलं तर त्यामध्ये एकूण किती कलम होती काय सांगता?
अंदाज मला कलमाचा नाही, पण जग ह्या कलमाचा उपयोग करतं एवढं मात्र आम्हाला.
100% सर. जरी तुम्हाला 395 कलम होती त्यामध्ये, काय सांगता नाही आलं तरी हरकत नाही, मी तुम्हाला प्रश्न बदलून देतो. कारण कलमाविषयी जरा थोडं वकिलांमध्ये पण प्रॉब्लेम असतं, तुम्ही तर काय त्याशी रिलेटेड नाही. तर मी तुम्हाला दुसरा आणि साधा प्रश्न विचारतो. भारताचं जे संविधान आहे या संविधानाप्रमाणे ग्रामपंचायतला निवडणुकीला उभं राहण्यासाठीच वय किती आहे?
21 वर्ष.
या ठिकाणी सरपंच साहेबांनी बरोबर उत्तर दिलेलं आहे. सरपंच साहेब, तुमचं अभिनंदन, तुम्ही पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. आता राहिलेल्या दोन्ही प्रश्नांचे जर बरोबर उत्तर दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठीचा दुसरा आणि सोपा प्रश्न, हे जी काही आपले भारताचं संविधान आहे या संविधानामध्ये समानता प्रस्थापित केलेली आहे, इक्वॅलिटी बिफोर लॉ, म्हणजे कायद्यापुढे सगळे समान आहेत. म्हणजे अंबानी असला काय आणि सर्वसामान्य रस्त्यावरचा माणूस असला काय, म्हणजे कायद्यापुढे सगळे समान आहेत. तर हे भारतीय संविधानामध्ये जी समानता सांगितलेली आहे ती साधारण कुठल्या कलमामध्ये सांगितलेली आहे? एक भारताचा नागरिक म्हणून आपल्याला माहित पाहिजे की जेवढा अंबानीच्या मताला किंमत आहे तेवढीच माझ्या पण मताला किंमत आहे. ते कुठल्या कलमामुळे आहे?
बाबासाहेब आंबेडकरांनी जी कलम मला सांगता येणार नाही, मी आता क्लिअर सांगतो, पण विठ्ठलाच्या पायरीवरती बसणारा एक कटोरा घेऊन बसलेला माणूस आणि जगामध्ये श्रीमंत असणाऱ्या माणसाला बाबासाहेबांच्या कलमामुळं दोघाला एकच हक्क आहे आणि तो मताचा एवढा हक्क आहे तो म्हणजे प्रत्येक ह्याच्यामध्ये कलमामध्ये त्यांना समानता हक्क दिलेला आहे. म्हणजे पायरीवरती बसलेला माणूस हा तेवढ्याच किमतीचा आणि देशामध्ये सर्वात श्रीमंत असणाराही माणूस तेवढ्याच किमतीचा.
पण ते त्याचं जे आमच्या कार्यक्रमाचा उद्देश तर हा आहे की आपल्या संविधानाला आता 75 वर्ष पूर्ण होत आहेत आणि 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतर सुद्धा मी म्हणतो अडाणी लोकांनी तर सोडून द्या, पण कमीत कमी शिकलेल्या लोकांना तरी भारताचं संविधान माहीत असायला पाहिजे. त्यातली आपल्या हक्काची कलमांची जाणीव झाली पाहिजे, कुठल्या कलमामध्ये काय आहे हे लोकांना माहीत व्हावं, याच्यासाठी आपण हा कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला, भले तुम्हाला सर कलम सांगता आलं नाही, पण तुम्हाला बोलून आम्हाला छान वाटलं सर, thank you. या पिलीव गावामध्ये आपण आहोत आणि पिलीव गावातील एक व्यापारी आपल्यासोबत आहेत, व्यावसायिक आहेत. सर, आपलं पहिल्यांदा नाव सांगा.
सूरज रोकडे.
सूरज रोकडे सर, हे व्यवसाय किती वर्षापासून करताय साधारण?
ही 1967 पासून चालू आहे. माझी चौथी पिढी आहे.
म्हणजे तुमची चौथी पिढी आहे. म्हणजे आम्ही माळशिरसच आहे, पण आमचे वडील ज्या ज्या वेळेस इकडे पिलीवला येतात ना त्यावेळेस खाजा घेऊन जायचे. ही खाजा तुमच्या पिलीवचा फार प्रसिद्ध आहे. तर तुमचं शिक्षण काय झालं?
माझे शिक्षण ग्रॅज्युएशन आहे.
ग्रॅज्युएशन कशामध्ये केले साधारण?
बी.
BA मध्ये. म्हणजे BA मध्ये तुम्ही ग्रॅज्युएट झालेला आहात. तुम्हाला बघा आता आम्ही 3 प्रश्न विचारणार, जर तिन्ही प्रश्नांची बरोबर उत्तरं दिली तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला या ठिकाणी भेट म्हणून देणार. आपल्या भारताचं जे संविधान आहे हे आपल्या देशाला कधी लागू झालं काय सांगता?
1950.
बरोबर आहे. तारीख
तारीख.
1950 हे उत्तर अंशतः बरोबर आहे, कारण संपूर्ण उत्तर सगळ्यात अगोदर तर तुमचं नाव सांगा.
या इथून घ्या.
बाळासाहेब गोरख ढावरे.
बाळासाहेब गोरख धावरे.
ढावरे.
धावरे साहेब, आपलं शिक्षण काय झाले?
BCom.
BCom झाले. कधीचे पास आउट?
1999.
आता काय काम करताय?
मी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आरोग्य सेवक म्हणून.
आरोग्य सेवक होणार, सर्व्हिसला आहात, काय हरकत नाही. मी तुमच्यासाठीचा सोपा प्रश्न विचारतो. बाबासाहेब आंबेडकर हे ब्रिटिश काळामध्ये म्हणजे भारत स्वतंत्र होण्याच्या अगोदर देखील मंत्री होते, तर ते कोणत्या मंत्रिपदावर?
कायदेमंत्री. कायदेमंत्री.
कायदे मंत्री हे उत्तर धावरे साहेब बरोबर नाही आहे. तर पिलीव गावातील श्री कृपा कलेक्शन या गारमेंटच्या दुकानामध्ये आपण आलो होतो आणि त्यांचे ओनर आहेत आपल्यासोबत. सर, आपलं नाव सांगा.
विजय सुधाकर वेळापुरे.
वेळापुरे साहेब. वेळापुरे साहेब, बघा आम्ही तुम्हाला एकूण 3 प्रश्न विचारणार आहे. ते तिन्ही प्रश्नांची तुम्ही जर बरोबर उत्तर दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहे. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, वेळापुरे साहेब, भारताचं संविधान तुम्ही कधी वाचलंय का? आधी पहिले मला सांगा, त्या अनुषंगाने मी विचारतो. नाही वाचलं, वाचण्यातच आलं नाही.
कधी वाचणे नाही.
बघा, आपल्या संविधानाला आता 75 वर्ष पूर्ण होत आहेत आणि 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतर ज्या संविधानावर आपला देश चालतो, एक नागरिक म्हणून आपल्याला ते वाचायला पाहिजे, माहीत असायला पाहिजे, त्याच्यासाठीच आमचा हा कार्यक्रम आहे. तर तुमच्यासाठीचा मी सोपा प्रश्न विचारतो, जरी तुम्ही वाचलं नसेल तर ते संविधान आपल्या देशाला कधी लागू झालं काय सांगता?
26 जानेवारी 1950ला.
26 जानेवारी 1950 हे उत्तर. येस, 47ला स्वतंत्र झाला आणि 1950 साली संविधान लागू झालं. हे वेळापुरे साहेब पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही बरोबर दिलेलं आहे. आता तुमच्यासाठी 2 प्रश्न. सरांचा चेहरा दाखवा थोडासा.
आता फक्त दोन प्रश्नांची उत्तर बरोबर द्यायचे आहेत आणि दिली की लगेच हे 10 ग्राम चांदीचं नाणं भेट म्हणून घ्यायचं आहे.
प्रयत्न करेन.
Yes. तर तुमच्यासाठीचा दुसरा आणि सोपा प्रश्न, हे संविधान लिहिण्यासाठी एक आपल्या देशात मसुदा समिती तयार झाली होती, तर त्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते का?
मसुदा समितीचे अध्यक्ष साहेबच असणार, बाबासाहेब.
नाव सांगा की, जोरात सांगा.
बाबासाहेब आंबेडकर.
तर दुसऱ्या प्रश्नाचं सुद्धा उत्तर वेळापुरे साहेब तुम्ही या ठिकाणी बरोबर दिलेलं आहे. तुम्ही म्हटला, तुम्ही नाही म्हटला, पण तुम्ही
आम्ही साहेब म्हणतो. आम्ही त्यांच्या ह्याच्या संघ पहिल्यापासून ते आता राहिलेलं आहे.
दोन्ही प्रश्नांची या ठिकाणी बरोबर उत्तरे दिलेली आहेत. आता फक्त शेवटच्या प्रश्नाचं तुम्हाला बरोबर उत्तर द्यायचं आणि हे 10 ग्राम चांदीचं नाणं हे <laughs> तुम्हाला या ठिकाणी भेट म्हणून भेटणार आहे.
प्रयत्न
तर तुमच्यासाठीचा शेवटचा प्रश्न, हे जे आपल्या भारताचं संविधान आहे, या संविधानामध्ये आज मितीला एकूण किती कलम आहेत काय सांगता? आज रोजी
नाही, मला कल्पना नाही.
नाही सांगता.
नाही.
थोडस आपण आपल्या संविधानाबद्दल काय चाललंय वाचायला पाहिजे, माहित करून घ्यायला पाहिजे सर.
नाही, माहित उगी अंदाजे काय तर सांगणार, करेक्ट माहित असं मी सांगितलं.
चालेल चालेल सर, काही हरकत नाही, तुम्ही या कार्यक्रमात सहभागी व्हा. चालता बोलता जागर संविधानाचा या कार्यक्रमामध्ये आपण पिलीव येथे आलेलो आहे आणि पिलीवच्या या चौकामध्ये हे टी स्टॉल आहे. हे टी स्टॉलचे ओनर आहे. सर, आपलं नाव सांगा.
अमीन खान पठाण.
अमीन खान पठाण. सर, आपली शाळा काय झाली? शिक्षण 10वी झाली.
10वी.
किती वर्ष झाला हा व्यवसाय करताय?
25 वर्ष झाले.
25 वर्षापासून करताय. या देशाचा पंतप्रधान पण चाय विक्रेता होता.
हो.
त्यामुळं आम्हाला आशा आहे की 3 प्रश्नांची बरोबर उत्तर दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, बाबासाहेब आंबेडकरांची जयंती काल झाली, बरोबर आहे? तर त्यांची काही जन्मतारीख सांगता येईल का?
134वी जयंती झाली.
थांबा, अंदाज लावून सांगा, नाही काय अडचण, आम्हाला काही नाही.
तसं काय आता परफेक्ट नाही एवढं.
नाही सांगता. सर, आपलं पूर्ण नाव सांगा.
प्रकाश महादेव लोंढे.
काय काम करता सर?
मी डेअरीचा उद्योग करतो.
डेअरी व्यवसाय, दूध व्यवसाय.
डेअरीचा उद्योग आहे.
आणि शिक्षण काय झालं सर?
D.Ed झालं.
D.Ed झालंय. तर सर बघा, आम्ही तुम्हाला एकूण 3 प्रश्न विचारणार, तिन्ही प्रश्नांची बरोबर उत्तर दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, बाबासाहेब आंबेडकरांना वाचले तुम्ही, D.Ed झाले म्हणल्यानंतर अभ्यासात पण होते, तर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे प्राथमिक शिक्षण होतं ते कुठं झालं होतं?
प्राथमिक शिक्षण सातारा, प्रतापसिंग विद्या.
कोणत्या शाळेत? प्रतापसिंग हायस्कूल. सरांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. सर, राहिलेले आता फक्त 2 प्रश्न आपल्याला बरोबर द्यायचे आहेत. तुमच्यासाठीचा दुसरा सोपा प्रश्न मी विचारतो सर, बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे, हे संविधान ज्यावेळेस अस्तित्वात आलं त्यावेळेस ह्या संविधानामध्ये ज्याचं वय 21 वर्ष पूर्ण झालंय त्यालाच मतदानाचा अधिकार होता. ते 21 वरून त्याच्यामध्ये घटना दुरुस्ती करण्यात आली आणि ते 18 वरती वय आणलं, तर ते कुठल्या वर्षी आणलं?
1984.
1900.
84.
विचार करून सांगितलं तरी काय हरकत नाही. अजून तुम्हाला संधी. 84 हो तर बरोबर नाही. पूर्वी आपल्या देशामध्ये ज्याचं वय 21 आहे त्यालाच मतदानाचा अधिकार होता. ते 21 वयचं वय कमी केलं गेलं आणि 18 वरती आणलं.
1978.
तर पण हे पण उत्तर बरोबर नाही सर. काय हरकत नाही सर, तुम्ही या कार्यक्रमात सहभागी झाला. आभार.